मंडळी रामराम. 2024 विधानसभाच्या निवडणुका अगदी रंगात आलेल्या आहे. जो तो पक्ष आपापले उमेदवार कसे निवडून येईन, आपणच इतरांपेक्षा कसे श्रेष्ठ आहो हे सांगण्याचा अहमिका सध्या सगळ्या पक्षांमध्ये लागलेला आपण बघत असाल मित्रांनो. निवडणूक प्रचाराला अवघे 6 दिवस राहिलेले आहे. 20 तारखेला निवडणूक आणि 23 तारखेला रिझल्ट येणार आहे. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीमध्ये अनेक वाचाळवीर, अनेक तोंडाळ नेते आपल्याला पाहायला मिळतात आणि आपल्या तोंडाने, आपल्या वाचेने किंवा आपल्या शब्दांनी समोरच्याला घायाळ करता करता समाजातील अनेक घटकांना सुद्धा घायाळ करून जातात. त्यांच्यावर सुद्धा अनेक आरोप प्रत्यारोप केले जातात. समाजाचा एक घटक किंवा एखादा वर्ग नकळतपणे, नकळत नाही म्हणतायत, कदाचित ठरवून त्यांनी केलं असेल. तर असेच एक वाचाळवीर आपल्या सर्वांना माहिती आहे, उबाठा सेनेचे उद्धव ठाकरे साहेबांचे प्रवक्ते संजय राऊत साहेब. आता त्यांनी काल बोलता बोलता काय विधान केलं आणि कशा संदर्भात त्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं आणि महाराष्ट्रातले जवळजवळ 33% म्हणजे पूर्ण देशातले 33% जी जनता आहे, 8 कोटी लोक त्या याच्याशी जोडलेले आहे, अशा लोकांचा एक त्यांनी अपमान केल्यासारखी स्थिती सध्या झालेली आहे आणि पूर्ण बातम्या किंवा पूर्ण वातावरण त्याच्यामुळे ढवळून निघालेलं आहे. अनेक लोकातून, अनेक वर्गातून त्याचा निषेध पण करण्यात आलेला आहे. ते वक्तव्य तुम्हाला प्रथम दाखवतो मित्रांनो, ऐका तुम्ही.
अमित शाह खोटं बोलतायत आणि व्यापारी नेहमी खोटं बोलतो आपल्या फायद्यासाठी. दुकानदार जो असतो हा आपल्या फायद्यासाठी एकतर भेसळ करतो किंवा खोटं बोलतो, ग्राहकाला फसवतो.
याच संदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, असे हे आपले वाचाळवीर किंवा विश्वप्रवक्ते म्हणून संबोधतात बरेच युट्यूबर्स त्यांना, असे संजय राऊत साहेब त्यांनी उद्धव ठाकरेंचा पक्ष रसातळाला न्यायचाच याचा चंग बांधलेला दिसतो. जी काही त्यांना सीटं मिळणार आहे किंवा जे काही मतं त्यांना मिळणार आहे ते कसे कमीत कमी होतील आणि आपला पक्ष किंवा आपला जो मालक आहे त्याला खड्ड्यात कसं घालायचं याचं चांगलं ज्ञान संजय राऊत साहेबांना आहे असं वाटतं. इतर आपण बघितलं असेल 2, 2.5, 3 वर्षापासून त्यांच्या ज्या तोंडाचा पट्टा चालू आहे त्या पट्ट्यानी अनेक लोक घायाळ झालेले, अनेक नेते त्यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे किंवा अनेक प्रकारचे वक्तव्य त्यांनी केलेले आहे, महिलांबद्दल अपमान केलेला आहे. समाजातला असा एक पण घटक नाही की त्यांच्याबद्दल त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. असे संजय राऊत साहेब काल एक सगळ्यात मोठा घटक समाजाचा व्यापारी वर्ग यांच्यावर घसरलेला आहे. मोदी किंवा शहांवर टीका करता करता तमाम व्यापाऱ्यांना त्यांनी भेसळखोर, खोटं बोलणारे, चोर, लुटेरे असं संबोधन केलेलं आहे. ते आपण ऐकलंच असेल. 370 कलमच्या संदर्भात ते प्रतिक्रिया व्यक्त करत होते.
शहांनी जे काही वक्तव्य केलं प्रेस कॉन्फरन्स, त्याला उत्तर देण्यासाठी त्यांनी प्रेस कॉन्फरन्स केली होती आणि त्याच्यातून त्यांनी हे तमाम व्यापारी वर्गांना दुखवलेलं आहे. तर काय म्हटलं ते आपण ऐकलंच आहे मित्रांनो. तर असे हे वाचाळवीर त्यांनी चंगच बांधलेला आहे उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष सत्तेत येऊ नये म्हणून किंवा तमाम लोकांचा अपमान करायचा म्हणून. त्यांनी ते स्वप्ना पाटकरला शिवीगाळ करताना काय काय वक्तव्य केलं ते आपण ऐकलं असेल. कंगना राणावतबद्दल काय काय बोलले ते पण त्यांच्या डिक्शनरीमध्ये हरामखोराला नॉटी म्हणतात हे पण तमाम जनतेने पाहिलं आहे. असे लोक जर सत्तेत आले तर काय होईल? 2.5 वर्ष बघितलं आपण काही का जे स्वतःच चोरी करतात, जे खोटं बोलतात. आता राजकारणी लोकांनी इतकं खोटं कोणी बोलत असेल का हे तमाम जनतांना माहिती आहे. आश्वासन आज आपण बघतो निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक जण आश्वासनं देतो. आता ते सगळे आश्वासन ते पूर्ण करणार आहे का? मग ते खोटं बोलत नाही का? म्हणजे जे आपण असतो ना तेच दुसऱ्याला समजण्याची प्रतिक्रिया सर्वसामान्य जनतेची असते किंवा माणसाची असते. तो स्वभाव आहे का मी ज्या प्रकारे विचार करतो तोच समोरचा पण विचार करत असेल अशी प्रत्येक व्यक्तीची भावना असते. आणि त्यामुळे संजय राऊत साहेब स्वतःच्या याच्यातून घडलेले आहे. पत्राचा बघितला असेल आपण, जवळजवळ 105 दिवस ते जेलमध्ये जाऊन आले, चोरीच्या याच्यातूनच आले ना. म्हणजे जे काही व्यापारी वर्गाला त्यांनी नावं ठेवलेले आहे, आता त्या व्यापाऱ्यातूनच त्यांचे मालक उद्धव ठाकरे साहेब म्हणा किंवा त्यांची मालकीण उद्धव ठाकरे साहेबांची सुवेद पत्नी यांचा पण व्यापारच आहे म्हणून ते भरभराटीत आले ना. आता असं एक पण कुटुंब नाही का त्याच्यामध्ये कोणतरी व्यापार करतं म्हणून. आता सगळ्या व्यापाऱ्यांना जर तुम्ही लबाड ठरवायला लागले, घुसखोर ठरवायला लागले, खोटारडे ठरवायला लागले तर मग कसं समजायचं? आता सगळे व्यापारी म्हणजे काही 1-2% असू शकतात खोटं बोलणारे, लबाडी करणारे, चोरी करणारे, भेसळखोर करणारे, परंतु सगळ्यांनाच त्या मापात उभं करणं किंवा त्या लाईनमध्ये उभं करणं हे कोणतंही. आता जसं राजकारणी लोक सगळेच खोटं बोलतात असं नाही, काही खरं बोलत असतील, परंतु जे सर्वसामान्य जनतेमध्ये एक धारणा झालेली का राजकीय लोक कधी खरं बोलत नाही, म्हणजे जे काही बोलायचं ते कधीच ते बोलती नाही आणि खोटं बोलून जनतेची दिशाभूल करायची ही सातत्याने आपण बघत असतो. असेच राजकारणी आपल्या तोंडात येईल ते बडबड करतात आणि सर्वसामान्य जनतेला त्यांचा अपमान कसा होईल हे बघितलं जातं. आता हे संजय राऊत साहेबांचं वक्तव्य काय आज आहे का? म्हणजे संजय राऊत साहेब एक अशी व्यक्ती आहे महाराष्ट्रामध्ये की पूर्ण ब्रह्मांडाचं ज्ञान त्यांना झालेलं आहे काय? आता प्रत्येक व्यापाऱ्याच्या घरात जाऊन त्यांनी बघितलं का, प्रत्येक व्यापाऱ्याच्या दुकानात जाऊन बघितलं की यांनी काय चोरी केली, यांनी कशी केली. ठीक आहे, तुम्ही राजकीय भूमिकेमध्ये मोदी शहांवर टीका करू शकतात, शहांवर टीका करू शकतात, वैयक्तिक भाजपाला तुम्ही चोर म्हणू शकतात किंवा काही म्हणू शकतात. राजकारणामध्ये एकामेका पक्षाला तुम्ही उणे दुणे म्हणू शकतात, त्यांना टीका करू शकतात, त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करू शकतात, पण सामान्य जनतेला कशाला त्याच्यामध्ये घ्यायचं?
बरोबर का? आता व्यापारी वर्गांना चोर म्हणणं किंवा लबाडखोर म्हणणं, घुसखोर करणं, भेसळ करणारे म्हणणं हे कितपत योग्य आहे मित्रांनो? तर असे हे लोक उद्याचं सत्तेत येण्याचं स्वप्न बघतात आणि सर्वसामान्य जनतेला त्यांनी एक कसपटासारखं समजून आपण म्हणजे श्रेष्ठ आहोत, आपण म्हणजे सगळं ब्रह्मांडाचे सच्चे आहोत, असं जे काही त्यांनी स्वतःचं एक गारूड तयार करून घेतलेले स्वतःभोवती, ते खरं जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवायला हवी. आता राऊत साहेब त्यांना काय बोलतात लोक, जनता काय कशा प्रकारे नावं ठेवते हे सगळ्यात तमाम जनतेंना माहिती आहे. कोणत्या तरी एका ते वलयामध्ये बसलेले, त्यांच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी जात नसेल माझ्या मते, किंवा ते लक्ष देत नसतील, परंतु जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवायला हवी. ह्या आता चांगली संधी आलेली आहे या मतदानामध्ये की जे दुसऱ्याला चोर समजतात, लबाड समजतात, भेसळयुक्त समजतात किंवा आपण आहोत तसे समजतात, हरामखोराला नॉटी म्हणतात, म्हणजे काय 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 विशेषण लावावं या व्यक्तीवर. एक मोठा एक ग्रंथ लिहिला जाईल. अनेक लोक नावं ठेवतात त्यांना, परंतु ही व्यक्ती सुधारायचं नाव घेत नाही. आणि मला विशेष वाटतं उद्धव ठाकरे साहेबांचं, ते कसं यावर ते लगाम घालू शकत नाही. आता उद्धव ठाकरे साहेबच काय काय बोलतात असे अनेक व्हिडिओ आलेले आपण बघितलं असून आत्ता एका निवडणूक अधिकाऱ्याला त्यांनी कशा प्रकारे त्यांची बॅग तपासली तर कशा प्रकारे त्यांना सांगितलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर तुमच्या बॅगा उघडणार आहे, तर त्याच्यावर पण आपण बोलणार आहोत मित्रांनो. म्हणजे असे लोक जर सत्तेत आले, आज सत्तेत नाही तरी त्यांची इतकी गुरमी आहे, इतके त्यांची आरेरावी आहे, तर सत्तेत आल्यानंतर काय होईल याचा विचार करा मित्रांनो. आणि अशा ह्या वाचाळवीरांना वेळीच व्यसन घालायला हवं, वेळीच त्यांना त्यांची जागा दाखवायला हवी. आणि सामान्य जनतेच्या हातामध्ये फक्त हाच अधिकार असतो मताद्वारे ह्या लोकांना वठणीवर आणायचं. आणि 20 तारखेला ती संधी चालून आलेली आहे. जे काही 2.5, 3, 4 महिने वर्षापासून आपण सहन करतो, प्रत्येक याच्यामध्ये आपणच श्रेष्ठ आहोत दाखवण्याचा प्रयत्न प्रत्येक राजकीय नेता करतो, त्या सगळ्या नेत्यांना वठणीवर आणण्याचं काम ह्या 20 तारखेला आपल्याला करायचं आहे. भले तुम्हाला कोणता पक्ष आवडू, परंतु जो काही सर्वसामान्य जनतेला गृहीत धरतो किंवा त्यांना समजून बडबड करतो, एका दुसऱ्या व्यक्तीला नावं ठेवताना समाजातल्या मोठ्या घटकाचा अपमान करतो, अशा लोकांना वेळीच वठणीवर आणायला हवं मित्रांनो. म्हणून संजय राऊत साहेब सारखे वाचाळवीर यांना जनतेने वठणीवर आणायला पाहिजे. आता ते काही निवडणूक लढत नाही, परंतु त्यांचा जो मालक आहे त्यांच्या पक्षाला थोडीशी झटका दाखवला आणि तेव्हा उद्धव ठाकरे साहेब त्यांच्या तोंडाला लगाम घालतील. तुम्ही संपादक आहात, प्रवक्ते आहात, तुमचे धोरणं तुम्ही सांगा, एखाद्या पक्षावर टीका करा, तुम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही जनतेची कशा प्रकारे सेवा करणार हे सांगा. याऐवजी सगळे जनता, सगळे व्यापारी चोर आहात, लबाड आहेत, भेसळ करतात, हे काय बोलणं झालं का मित्रांनो? तर अशा ह्या वाचाळवीरांना वेळीच गोठणीवर आणण्याची तारीख जवळ आलेली, तेव्हा सगळ्या तमाम जनतेने विचार करून मतदान करावं. कोणाला काय कोणाची जागा दाखवायची हे 20 तारखेला सर्व जनतेने मतदान करून यांना धडा शिकवायला हवा मित्रांनो. तर अशा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण मतदान करूया आणि एक चांगला महाराष्ट्र घडवण्याचा प्रयत्न आपण त्यात सहभागी होऊया. तर सर्व मतदार बंधूंनी मतदान करावं एवढीच अपेक्षा करतो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.